होळी सणाचे महत्व आणि कशी साजरी करतात. होळी सणाचे महत्व. होळी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. होळीचा संबंध भक्त प्रल्हाद आणि राक्षसी होलिका यांच्या कथेशी आहे. राजा हिरण्यकश्यपू याने आपल्या भक्त मुलाला मारण्यासाठी होलिकेच्या मदतीने अग्नीत बसवले, पण भक्तीच्या बळावर प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून नष्ट झाली. यामुळे होळी आपल्याला शिकवते की सत्य, श्रद्धा आणि चांगुलपणा नेहमी जिंकतो. तसेच होळी हा वसंत ऋतूच्या आगमनाचा सण आहे. शेतात नवीन पीक येते, वातावरण आनंदी होते आणि सर्वत्र उत्साह पसरतो. होळी कशी साजरी करतात? holika dahan. होळीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी लाकूड, काडी कचरा एकत्र करून holika dahan केले जाते. लोक पूजा करतात आणि वाईट विचारांचा त्याग करण्याची प्रतिज्ञा घेतात. रंगपंचमी. दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. एकमेकांना गुलाल, रंग लावून आनंद व्यक्त केला जातो. मुले पाटक पिचकारीने रंग उडवतात. गोडधोड आणि शुभेच्छा. घरात पुरणपोळी, गोड पदार्थ बनवले जातात. नातेवाईक, मित्रमंडळी एकमेकांना भेटून शुभेच्छा देतात. होळीचा संदेश: वाईट सवयी दूर करा, एकमेकांशी प्रेमाने वागा, भांडणे विसरून मैत्री वाढवा, निसर्गस्नेही रंग वापरा.